आज आपण इतिहासाचं 11वी इतिहासाचं दुसरं प्रकरण भारतातील आद्यनगरे याविषयीची माहिती पाहणार आहेत. या आद्यनगरांमध्ये सिंधू संस्कृतीचे वैशिष्ट्य कशी होती, नगरं कशी होती, त्यांचा संबंध कसा होता, व्यापार व्यवस्थापन कसं होतं आणि या नगरांचा ऱ्हास कसा झाला याविषयीची माहिती पाहायची आहे. थोडक्यात पूर्ण ह्या प्रकरणामध्ये आपण पाहत असलेल्या गोष्टींचं वर्णन थोडंसं सांगतो. सिंधू संस्कृती सप्तसिंधूच्या प्रदेशामध्ये निर्माण झालेली एक सुंदर नागरी संस्कृती होती. त्याचा विस्तार मोठा होता. या संस्कृतीमध्ये नगराचं वैशिष्ट्य फार मोठं होतं, स्वच्छतेचं महत्त्व फार मोठं होतं, नगरव्यवस्था, शासनव्यवस्था चांगली होती, समाजव्यवस्था, या सगळ्या गोष्टीचा उल्लेख आपल्याला या प्रकरणामध्ये करायचा आहे. ही संस्कृती कशी निर्माण झाली, नागरी संस्कृती कशी निर्माण झाली, मोठमोठाली शहरं कशी निर्माण झाली, त्यामध्ये मोहनजोदाडो, हडप्पा, कालीबंजन आणि लोथल यासारख्या शहराचा उल्लेख आपण करणार आहोत. धोलवीरा, राखीगड यासारखे सुद्धा महत्त्वाची शहरं आपल्याला त्या ठिकाणी पाहायची आहेत. त्या प्रत्येक नगराचं वैशिष्ट्य काय आहे याविषयीची माहिती देखील आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर व्यापार आणि उदीम कशा पद्धतीनं त्या ठिकाणी विकसित झालं याचाही उल्लेख या धड्यामध्ये आपल्याला करायचा आहे. भारतामध्ये उत्खननाची सुरुवात झाल्यानंतर साधारण 1921-22मध्ये हडप्पा आणि मोहनजोदाडो या ठिकाणी उत्खनन झालं आणि उत्खनन झाल्यानंतर इसवी सन पूर्व 1500पर्यंतचा इतिहास आपल्याला, याच्यापूर्वीचा इतिहास माहीत नव्हता, तो सगळा इतिहास उजेडामध्ये आला. या शोधामुळं इसवी सन पूर्व 3000 ते 3500 वर्षापर्यंतचा इतिहास आपल्याला याच्यातून लक्षात येतो, या उत्खननामधून लक्षात येतो. या सिंधू संस्कृतीचा विस्तार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. अफगाणिस्तानापासून ते महाराष्ट्रापर्यंत, हरियाणापर्यंत 15 लाख चौरस किलोमीटरच्या प्रदेशामध्ये या सिंधू संस्कृतीचा विस्तार झालेला आपल्याला दिसून येतो. या सिंधू संस्कृतीची अनेक स्थळं आपल्याला आज पाहता येतात.
हडप्पा, मोहनजोदाडो, कालीबंगन, लोथल, धोलवीरा, राखीगड यासारखे मोठमोठे नगरं या उत्खननामधून आपल्याला पाहायला भेटले आणि त्या काळातले गतवैभव काय होतं, त्यांची नगररचना कशी होती, तिथली संस्कृती कशी होती, तिथली विकसितपणा कसा होता, या सगळ्या गोष्टीची साक्ष आपल्याला ह्या उत्खननामधून मिळते आणि म्हणून हे उत्खनन अतिशय उपयुक्त ठरलेलं आपल्याला दिसून येतं. या नगराचा इतिहास आपण तीन टप्प्यामध्ये विभागू शकतो. एक हडप्पा संस्कृतीचा पूर्वकाळ, प्रगल्भ नागरी हडप्पा संस्कृतीचा काळ आणि उत्तर हडप्पा संस्कृतीचा काळ हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्य. पहिलं वैशिष्ट्य आहे सुव्यवस्थित नगररचना. हे अत्यंत महत्त्वाचं सिंधू संस्कृतीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. ज्या ज्या ठिकाणी असे सर्कल केलेलं आहे, अंडरलाईन केलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही लिहून घ्या व्यवस्थित, थांबून थांबून लिहून घ्या, म्हणजे मग तुमच्याकडे त्या नोट्स तयार होतील. सुव्यवस्थित नगररचना म्हणजे काय? आपण एखादं आत्ता मोठं शहर पाहतो, त्या ठिकाणचे रस्ते, त्या ठिकाणच्या मोठ्या मोठ्या इमारती, त्या ठिकाणची स्वच्छता, त्या ठिकाणची पाणी निस्सारणाची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. हे सगळं आपल्याला त्या काळामध्ये पाहायला भेटतं. ते म्हणजे पक्क्या विटांचं बांधकाम, स्नानगृह, प्रत्येक घरामध्ये असलेलं स्नानगृह. स्नानगृह एक फार मोठं वैशिष्ट्य आहे. स्वच्छतेला त्या काळामध्ये खूप जास्त महत्त्व होतं. प्रत्येक घरामध्ये एक स्वच्छतागृह, प्रत्येक घरामध्ये विहीर, आपल्या आपल्या पाण्याची सोय, प्रत्येक घरामध्ये सर्व सोयींनी अशी घरं, धान्याची कोठार ठेवण्याची जागा, सार्वजनिक भव्य इमारती, वीट बांधकाम करत असताना वापरलेली इंग्लिश बॉन्ड पद्धती. इंग्लिश बॉन्ड पद्धती म्हणजे जेव्हा आपण भिंत उभारतो तेव्हा दोन विट्या आडव्या, दोन विट्या उभा असं करून जेव्हा आपण बांधकाम करतो तेव्हा ते पक्कं बांधकाम असं म्हणतो. तर ही पद्धत भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये सुद्धा उपयोगाला पडते. अशा पद्धतीचं बांधकाम सिंधू संस्कृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ही फार मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर सार्वजनिक स्नानगृह, आपण ज्याला आज स्विमिंग पूल म्हणतो, हे स्विमिंग पूलसुद्धा त्या ठिकाणी होतं. त्या स्विमिंग पूलमध्ये स्वच्छ पाणी येण्याची व्यवस्था, स्वच्छ पाणी वापरल्यानंतर जे घाण पाणी होतं ते घाण पाणी बाहेर जाण्याची व्यवस्था, याचीसुद्धा एक खूप चांगली व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. बाजूला छोट्या छोट्या रूम्स कपडे बदलण्यासाठी याचीही व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. एक सुंदर नागरी संस्कृतीचं शहर अशा पद्धतीची नगररचना सिंधू संस्कृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी आणि काटकोनामध्ये छेदणारे प्रशस्त रस्ते, रस्ते पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असे काटकोनामध्ये छेदतात, अशा पद्धतीचं वर्णन आपल्याला सुव्यवस्थित नगररचनेमध्ये करता येतं आणि हे सिंधू संस्कृतीचं फार मोठं वैशिष्ट्य आहे असं आपण म्हणतो. त्यानंतरचं वैशिष्ट्य म्हणजे मध्यवर्ती शासन व्यवस्था. ही सर्व पाहण्यासाठी एक व्यवस्था असावी लागते, त्याच्यावरती नियंत्रण करणारी, त्याच्यावरती देखरेख करणारी, त्याचा व्यवस्थित वापर करणारी अशी एक यंत्रणा असावी लागते. ही अशी यंत्रणा त्या काळामध्ये होती. मोठमोठ्या ज्या प्रशासकीय इमारती होत्या त्या इमारती ह्या प्रशासन चालवण्यासाठीच्याच होत्या असं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर त्या काळातली समाजव्यवस्था हे देखील एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. समाजव्यवस्थेमध्ये कामाची विभागणी झालेली, कुशल व्यक्तींच्या हातात व्यावसायिक वर्ग तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर वस्तू आणि सेवा यांच्याशी निगडीत असलेल्या प्रणाल्या, दफनस्थळे, मृत्यूनंतरची विधीचा पुरावा देखील आपल्याला त्या काळात मिळालेला आपल्याला दिसून येतो. आता सिंधू संस्कृतीतील आर्थिक व्यवस्था, ती एक नागरी संस्कृती होती सिंधू संस्कृती, आणि त्या ठिकाणी व्यापाराची सुरुवात झाली आणि त्यामुळं सुबक आकाराची भांडी, सोन्या चांदीचे वस्तू, भांडे, तांबे, कासे या धातूंच्या वस्तू अतिशय सौंदर्यपूर्ण तयार झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मणी निर्माण करण्याचं काम, मूर्ती निर्माण करण्याचं काम, अशा पद्धतीनं कारागिरांसाठी एक उत्कृष्ट अशी व्यवस्था तिथं निर्माण झालेली आपल्याला दिसून येतो. हे सिंधू संस्कृतीचं देखील एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. सिंधू संस्कृतीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्या काळात विकसित झालेली लेखनकला. त्या काळातल्या मुद्रांवरती चित्रलिपी आढळते. सिंधू संस्कृतीमध्ये ही चित्रलिपी निर्माण झालेली आहे. त्याच्या कॉईन्स आपल्याला काही मिळालेले आहेत. त्याचं वाचन अजूनही चालू आहे. त्यातल्या बऱ्याचशा मुद्रांचं वाचन झालेलं आहे, काहींचं अजूनही बाकी आहे. तर त्या सगळ्या मुद्रांचं जर वाचन शक्य झालं तर आपल्याला खूप जास्त इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. कल्पना करा, जेव्हा सगळं जग ताम्रपाषाण युगामध्ये वावरत होतं त्या काळात भारतामध्येही चांगल्या प्रकारची संस्कृती नांदत होती. हे एक फार मोठं वैशिष्ट्य आहे.
हे सिंधू संस्कृतीचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. ही नागरी संस्कृती होती, ही शांत संस्कृती होती, ही अतिशय विकसित अशी संस्कृती असलेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीनं सिंधू संस्कृतीची वैशिष्ट्य आपल्याला अशी लिहिता येतील. तुम्हाला जर प्रश्न विचारला सिंधू संस्कृतीची वैशिष्ट्ये लिहा, तर या 4-5 वैशिष्ट्याचा उल्लेख तुम्ही करू शकता.